क्षेत्र अरण या ठिकाणी उपस्थित आहोत. आत्ताच काही वेळापूर्वी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumargore यांचं या ठिकाणी आगमन या मंदिरामध्ये झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आता श्री संत सावतामाळी महाराजांची आरती होईल आणि त्यानंतर या ठिकाणी पुष्पवृष्टी होणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumargore यांचं या ठिकाणी श्री संत सावतामाळी महाराज मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. आता या ठिकाणी त्यांची हस्ते श्रीची आरती होणार आहे आणि आरतीनंतर या ठिकाणी पुष्पवृष्टी होणार आहे. त्यामुळे आता मंदिरामध्ये त्याचबरोबर पुष्पवृष्टीचा कीर्तनाचा जो कार्यक्रम आहे तो सध्या या ठिकाणी मंदिरामध्ये संपन्न होतोय आणि त्याची थेट दृश्य आपण Live Maharashtra Zone Newsच्या YouTube चॅनलवरून पाहत आहात. सध्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumargore हे अरण येथील संत सावतामाळी महाराजांच्या मंदिरामध्ये आले आले आहेत आणि त्यांच्या हस्ते आता श्री आरती संत सावतामाळी महाराजांची आरती या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचे दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी प्रशासनातील अधिकारी देखील या प्रसंगी उपस्थित आहेत. मंदिराच्या समोरच्या बाजूलाच या ठिकाणी मंदिराचा आजचा गाभारा जो आहे तो आपण पाहू शकतो. सुंदर फुलांनी सजवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नाही, मध्ये नाही दिसणार. मी जाऊ शकत साहेब माझ्याकडं.
Live चालू आहे,
तुम्हाला नाही
Live चालू आहे.
बाहेर आल्यानंतर.
अरण येथील संत सावतामाळी महाराजांच्या मंदिरामध्ये आता पालकमंत्र्यांच्या हस्ते आरती संपन्न होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पुष्पवृष्टी सुद्धा होणार आहे, त्याचे थेट दृश्य पाहतोय. त्याच पद्धतीने या पुष्पवृष्टीसाठी कीर्तन सोहळा जो आहे तो या ठिकाणी आता सुरू असल्याचं आपण पाहतोय. तर सध्या अरण येथे आता संत सावतामाळी महाराजांच्या श्रीफळ हंडीचा कार्यक्रम जो आहे तो उद्या संपन्न होणार आहे आणि त्या निमित्तानं अरणमध्ये आता राज्यभरातून हजारो भाविक आता दाखल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर माढ्याचे आमदार अभिजित पाटील असतील, जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे असतील, समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे असतील, त्याचबरोबर प्रशासनातील अधिकारी जे आहेत ते आता संत सावतामाळी महाराज मंदिरामध्ये उपस्थित आहेत आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumargore यांच्या हस्ते श्रीची आरती सध्या आता मंदिरामध्ये सुरू आहे. त्यानंतर पुष्पवृष्टी या ठिकाणी होईल. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच अनेक फोटोग्राफर्स, न्यूज चॅनल वाल्यांची समोरच गर्दी असल्यामुळे तिथले थेट दृश्य आपल्याला घेता येत नाहीत. परंतु आता आतमध्ये श्रींची आरती सध्या सुरू आहे आणि बाहेर मंदिर गाभाऱ्यामध्ये मंदिरामध्ये कीर्तन सोहळा रंगलेला आहे आणि या पुष्पवृष्टी सोहळ्यासाठी शेकडो भाविक या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. काही वेळापूर्वीच या ठिकाणी नामदार jaykumargore यांचं आगमन झालेलं होतं आणि त्यानंतर आता त्यांनी मंदिरात प्रवेश केलाय आणि श्रींची आरती सध्या सुरू आहे. त्याचबरोबर कीर्तन सोहळा देखील या ठिकाणी होत आहे. पुष्प अर्पण करतील, दर्शन घेतील आणि पुढील कार्यक्रमासाठी ते रवाना होतील. सध्याची ही अरण येथील थेट दृश्य आपण Live Maharashtra Zone News वरून पाहत आहोत. त्याचबरोबर श्रीफळ हंडी सोहळ्याच्या निमित्तानं शेकडो हजारो भाविक जे आहेत ते आता संत सावतामाळी महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि आता या बाजूला आपण पाहिलं तर या बाजूला डाव्या बाजूला मंदिराची दर्शन रांग जे आहे ते सुरू आहे आणि संत सावतामाळी महाराजांची आरती आता संपन्न झालेली आहे.
संत सावतामाळी महाराजांचे महाराज वंशज जे आहेत तेही या ठिकाणी या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आणि आता राज्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumargore जे आहेत संत सावतामाळी महाराजांच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि संत सावतामाळी महाराजांची आरती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पालखी दर्शनासाठी ते आता या ठिकाणी येतील. सध्या आपण Live Maharashtra Zone News वरून या आरती आणि पुष्प वृष्टी सोहळ्याची दृश्य जी आहेत ते आपण आता पाहत आहोत. पालकमंत्र्यांसमवेत माढ्याचे आमदार अभिजित पाटील, त्याचबरोबर भाजपाचे तालुक्यातील जिल्ह्यातील पदाधिकारी जे आहेत ते सोबत आहेत. नामदार jaykumargore यांनी सपत्नीक या ठिकाणी श्री संत सावतामाळी महाराजांची आरती केलेली आहे. त्याचबरोबर पालखी दर्शन सुद्धा या ठिकाणी ते घेत आहेत. Live Maharashtra Zone न्यूजच्या माध्यमातून थेट दृश्य आपण या ठिकाणी संत सावतामाळी मंदिरातून पाहत आहोत. पालखीचे देखील त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. तर या ठिकाणी दोन्ही बाजूला आहे दर्शन रांग जी आहे, भाविकांची प्रचंड संख्या आहे आणि आताच पालकमंत्री नामदार jaykumargore, आमदार अभिजित आबा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भारत शिंदे, जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, त्यासह प्रशासनातील अधिकारी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. यांच्या समवेतच या ठिकाणी संत शिरोमणी श्री सावतामाळी महाराजांची आरती या ठिकाणी पालकमंत्र्यांनी त्यांच्या शुभ हस्ते सपत्नीक केलेली आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी कीर्तन सोहळा देखील सुरू आहे आणि या कीर्तन सोहळ्याला या समोरच्या भक्ती मंडपामध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. न्यूज चॅनलवरती नवीन असाल तर Live Maharashtra Zone न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बातमी आवडल्यास शेअर देखील करायला विसरू नका.
चला पटापटा.